धुळ्यात लोकसभेमध्ये अंतर्गत राजकारणाचा मोठा फटका भाजपला बसल्यानंतर आता विधानसभांच्या तोंडावर पुन्हा एकदा भाजपला पक्षांतर्गत राजकारण चांगलंच भोवलं आहे. विधानसभा निवडणुका अवघ्या काही दिवसांवर ठेपलेल्या असताना भाजपचे ज्येष्ठ नेते तथा आमदार जयकुमार रावल यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कामराज निकम यांनी पुण्यातील विजयी संकल्प मेळाव्यामध्ये शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला आहे.
संबोधित करताय. मी या प्रसंगी सिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील धुळे जिल्ह्यातून आलेल्या आणि भारतीय जनता पक्षातून या पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या तमाम आमच्या राष्ट्रवादी प्रेमींचं पुन्हा एकदा राष्ट्रवादी.
दरम्यान आगामी निवडणुकांमध्ये शिंदखेड्यातून पक्षाला निवडून आणण्यासाठी सगळी ताकद लावा असं आवाहन यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी कामराज निकम यांना केल्यानंतर आगे आगे देखो होता है क्या असं म्हणत कामराज निकमांनी शिंदखेडामध्ये भाजपला मोठं खिंडार पाडत राष्ट्रवादीची ताकद वाढणार असल्याचं सूचक वक्तव्य केलंय.
शिंदखेड्याची विधानसभेची निवडणूक तुम्ही सगळ्यांनी जिंकून दाखवायची. तुम्ही सगळ्यांच्या ताकदीनं आपण शिंदखेड्याची सीट निवडून आणू एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि आदरणीय पवार साहेबांना मी या ठिकाणी बोलण्याची विनंती करतो आणि तुषार कामटे आणि शिरवंकर ताई यांचं.
बत्तीस वर्ष भारतीय जनता पार्टीत प्रामाणिक काम करून शिंदखेडा तालुक्याच्या विकासाची जी अपेक्षा उराशी बाळगली होती ती अपेक्षा पूर्ण न झाली स्थानिक नेतृत्वाकडनं, म्हणून मी आज आदरणीय शरदचंद्र प शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहे.
पोचवणाऱ्या तात्यांचे यंदाचे हे अमृत महोत्सवी वर्ष. आज त्यांच्या जीवन.
एक मोजक्या स्वरूपाचा आजचा प्रवेश आहे, कारण परवाच्या दिवशी म्हणजे बावीस तारखेला प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष आदरणीय पाटील साहेब जयंत पाटील साहेब हे शिंदखेड्याला येत आहेत. तिथं मोठा कार्यक्रम होणार आहे, तिथं बाकीचे प्रवेश होणार आहेत.
नमस्कार.
आज प्रमुख कार्यकर्त्यांसह साहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आज पुण्याला इथं आलेलो आहे आणि आज आमचा छोटा प्र प्रवेश होईल.
कराड तालुक्यातील विलवडे या खेडेगावात आध्यात्मिक आणि शेतकरी कुटुंबात तात्या सपकाळ यांचा जन्म झाला. विनम्र.
दरम्यान यावेळी कामराज निकम यांच्यासह जिल्हा परिषद विरोधी पक्षनेते पोपटराव सोनवणे, माजी नगरसेवक गिरधरी रामरख्या तसेच प्रमुख पदाधिकारी आणि अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी कामराज निकम यांच्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य ललित वारुडे, संदीप बेडसे, राष्ट्रवादी निरीक्षक उमेश पाटील आदी उपस्थित होते. दरम्यान निवडणुकांच्या तोंडावर हा पक्षप्रवेश झाल्यानं शिंदखेड्यातील राजकीय समीकरण येत्या काळात बदलण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. पवन मराठेसह सुनील निकम, Maza Maharashtra News, पुणे.